विवेकानंद निवासी अपंग व कर्णबधिर विद्यालयाच्या वतीने मतदानाचा जागर. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार मतदानापासून कुणीही वंचित राहू नये यासाठी जनजागृती करावी या अनुषंगाने निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराज संस्थापित विवेकानंद आश्रमाच्या व्यासपीठावर 17 एप्रिल रोजी जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आश्रमाचे अध्यक्ष RB. Malpani, उपाध्यक्ष अशोक थोरहाते, सचिव संतोष गोरे, विश्वस्त अशोक गिऱ्हे, पंढरीनाथ शेळके, विवेकानंद अपंग विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुनीता गोरे, कर्णबधिर विद्यालयाचे मुख्याध्यापक विवेक दळवी तथा आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अशोक गिऱ्हे यांनी उपस्थित असलेले दिव्यांग बांधव यांना मतदानापासून कुणीही दिव्यांग बांधव वंचित राहू नये याबाबत मार्गदर्शन केले. जास्तीत जास्त मतदान करून लोकशाहीचे हात बळकट करावे असे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका सौ सुनीता गोरे, मुख्याध्यापक विवेक दळवी यांचे सुद्धा मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वस्त अशोक गिरे यांनी केले.
निवडणूक आयोगानं जे एक सात्विक असे मार्गदर्शक तत्व आपल्याला सांगितलेले आहेत की सुजाण मतदार कसा असावा साठी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी मतदार राजाला प्रेरित करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम या व्यासपीठावर घेण्यात येत आहे. दिव्यांग आज जे भारतीय मतदार मोठ्या आनंदानं ह्या मतदान अधिकार महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत, तर खरोखर आज आपल्या विवेकानंद आश्रमाच्या व्यासपीठावर जागरूक मतदान एकत्र येऊन लोकशाही सशक्त करण्यासाठी आम्ही मतदान करणारच हा निश्चय घेऊन या ठिकाणी हजर झाले. विवेकानंद आश्रमाचे अध्यक्ष आदरणीय मालपाणी सर सुद्धा आहेत, सोबतच मुख्याध्यापक विवेक दळवी सर, मुख्याध्यापिका गोरे मॅडम आणि एक सुजाण नागरिक आणि असा शक्तिशाली मतदार.
आज आपण या ठिकाणी दिव्यांग जनजागृती मतदार अभियानाअंतर्गत या ठिकाणी आदरणीय गोरे सरांनी आणि गिरे सरांनी मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल मी आमच्या कर्णबधिर विद्यालयाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
शासन दिव्यांगाच्या दारी या कार्यक्रमादरम्यान आपण आज या ठिकाणी दिव्यांगांसाठी जनजागृती या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व दिव्यांग बंधू भगिनी यांना सांगते की त्यांनी आपला मतदानाचा अधिकार चांगल्या प्रकारे बजावावा, त्यांनी आपलं मतदान करावं.